श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री दुर्गा देवी की जय. आज आहे नवरात्रीची दुसरी माळ. तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. तर या दिवशी देवी दुर्गेच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाते आणि हे रूप म्हणजे भक्ती, तपश्चर्या, आत्मविश्वास आणि संयमाचं प्रतीक मानलं जातं. ब्रह्म हा शब्द म्हणजे तप, साधना आणि शांतीचं मूळ. ब्रह्मचारिणी देवीचं पूजन केलं की मनाला स्थिरता मिळते, इच्छाशक्ती वाढते आणि आपल्या जीवनातील अडथळ्यांवर सहज मात करता येते. पुराणानुसार पार्वतीने भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत कठोर तप केलं होतं आणि त्या स्मरणार्थच आजच्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची आराधना केली जाते. असं म्हटलं जातं की आजच्या दिवशी देवीची पूजा केल्याने भक्तांच्या मनात नवचैतन्य, संयम आणि ऊर्जा निर्माण होते आणि म्हणूनच आजचा दिवस विशेष आहे. तर या पूजेसोबतच काही साधे पण खूप प्रभावी उपाय सुद्धा केल्यास आपलं आयुष्य अधिक सकारात्मक आणि सुखसमृद्ध होऊ शकतं. आजच्या दिवशी तुम्ही देवी ब्रह्मचारिणीच्या समोर एक खास उपाय करू शकता, तो म्हणजे दोन जोड विड्याच्या पानांचा उपाय. तर हा उपाय खूपच शक्तिशाली मानला जातो. हा उपाय केल्याने घरातील दुःख, दारिद्र्य आणि नकारात्मकता दूर होते आणि देवीच्या कृपेने तुमचं घर सुख, समृद्धी आणि शांततेनं भरून जातं. कुलदेवीचा विशेष आशीर्वादही या माध्यमातून मिळतो असं शास्त्रात सांगितलं आहे. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळी करायचा आणि कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आज नवरात्रीची दुसरी माळ आहे आणि या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. तुम्ही तुमच्या घरी घटस्थापना केलेली असली किंवा नसली तरीही हा उपाय तुम्ही सहज करू शकता. फक्त इतकं लक्षात ठेवा की तुम्ही देवीची सेवा मनापासून सुरू केलेली असेल, जसं की अखंड दिवा लावलेला असेल, उपासना सुरू केलेली असेल तर तुमचं पूजन आणि उपाय दोन्ही अगदी योग्य प्रकारे होऊ शकतं. ज्यांच्या घरी घटस्थापना झालेली आहे त्यांनी आज देवीचे षोडशोपचारे पूजन करावं. देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवणं शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी ब्रह्मचारिणी देवीला दुर्वा किंवा झेंडूच्या फुलांची माळ अर्पण केली जाते आणि केळीचा नैवेद्यातही अत्यंत विशेष मानला जातो. देवी ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने जीवनात सकारात्मकता येते, अडचणी दूर होतात आणि भक्तांना तिच्या कृपेचा अनुभव येतो. ती देवी अत्यंत दयाळू आणि करुणामयी आहे. आपल्या भक्तांचे दुःख दूर करून त्यांच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करणारी ही माता आहे.
जर तुम्हालाही तिच्या कृपेचा लाभ घ्यायचा असेल तर या दिवशी योग्य पूजनासोबतच एक छोट छोटा पण अत्यंत प्रभावी असा उपाय जरूर करा. दोन जोड विड्याच्या पानांचा हा उपाय तुम्ही दिवसभरात कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची वेळ टाळायची आहे, कारण हा काळ उपायासाठी योग्य मानला जात नाही. आपण देवीसमोर जेव्हा आपल्या अडचणी, समस्या किंवा इच्छा व्यक्त करतो तेव्हा त्या संपूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने कराव्यात, कारण नवरात्रीचे हे नऊ दिवस हे केवळ पूजनाचेच नव्हे तर आपली मनोकामना देवीपर्यंत पोहोचवण्याचे दिवस आहेत. या काळात देवीचं तत्व जागृत असते, त्यामुळे आपण जे काही उपासना, सेवा किंवा उपाय करतो त्याचं फळ नक्की मिळतं. अनेकांच्या आयुष्यात वेगवेगळ्या अडचणी असतात, आर्थिक, शारीरिक, मानसिक आणि कधी कधी कितीही कष्ट केले तरी म्हणावं तसा परिणाम आपल्याला मिळत नाही. पैसा येतो पण तसाच खर्च होतो आणि काहीच शिल्लक राहत नाही. घरात शांती राहत नाही, भांडणं होतात आणि त्यातून नकारात्मकता वाढते. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घेता हे उपाय केले तर घरातला नकारात्मकपणा कमी होतो आणि देवीची कृपा मिळते. कधी कधी आपल्या गरजा भागवण्यासाठी कर्ज घ्यावं लागतं, पैसा उधार घ्यावा लागतो, तर ही परिस्थिती ओढवते तेव्हा केवळ मेहनत नाही तर थोडं नशिबाचं आणि देवीच्या आशीर्वादाचं पाठबळही आपल्याला लागतं. आणि म्हणूनच अशा विशिष्ट तिथींवरती उपाय केल्यास ते अधिक प्रभावी ठरतात. त्याचप्रमाणे घरात वादविवाद असतात, नवरा बायकोमधील वाद, पालक मुलांमधलं मतभेद, त्याचबरोबर भावाभावामधलं पटणं न पटणं, यामुळे घरात अशांती पसरते आणि लक्ष्मी म्हणजे सुख समाधान टिकत नाही. लक्ष्मी ही फक्त पैशाची देवी नसून जिथे समाधान, शांती आणि प्रेम आहे तिथेच ते टिकते. कधी कधी घरात आजारपण ही एक सतत असतात आणि घरात लहान मुलं वारंवार आजारी पडतात, मोठ्या व्यक्तींना त्रास होतो आणि घरात येणारा पैसा सगळा त्या आजारावर खर्च होतो. किंवा अनेकांच्या मनात काही वर्षांपासून एखादी इच्छा असते, जसं की स्वतःचं घर घेणं, मुलांना चांगलं करिअर मिळावं, मुलांचं लग्नाचं योग यावेत किंवा संतान प्राप्तीची इच्छा पूर्ण व्हावी आणि ही सगळी स्वप्न पूर्ण व्हावीत म्हणून आपण आपली प्रार्थना कुलदेवी समोर मांडत असतो. अशा वेळी जेव्हा देवीचा जागर असतो तेव्हा केलेल्या प्रत्येक छोट्या मोठ्या उपायाला फळ मिळतच असतं. फक्त श्रद्धा आणि विश्वास आपल्याला ठेवायला हवा आणि एकदा का पूर्ण श्रद्धेने भक्तीने तुम्ही हा उपाय केला की तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होणार याची खात्री असते. खूप वेळेला असं होतं की आपण आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानाला जाऊ शकत नाही, पण तरीही आपल्याला तिची सेवा, पूजा आणि उपाय जे आहेत तर ते घरच्या घरी करायचे असतात. आज आपण अशाच एका अतिशय प्रभावी पण अगदी सोप्या उपायाबद्दल बोलणार आहोत, जो आपल्याला ब्रह्मचारिणी देवीच्या स्वरूपासमोर करायचा आहे. या उपायासाठी फक्त दोन जोड विड्याची पानं घ्यायची आहेत. फक्त ती पानं अगदी ताजी आणि सुंदर असावी, तुटलेली, फाटलेली किंवा डाग पडलेली नसावीत. धार्मिक ग्रंथांमध्ये विड्याच्या पानांना खूप महत्त्व दिलं गेलं आहे आणि अशा पानांशिवाय काही पूजा ज्या आहेत तर त्या पूर्ण मानल्या जात नाहीत. संस्कृतमध्ये विड्याच्या पानांना तांबूल असं म्हणतात आणि स्कंद पुराणात सुद्धा असं म्हटलं जातं की समुद्र मंथनात देखील विड्याची पानं वापरली गेली होती.
तर ही पानं घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं ओलं कुंकू तयार करायचं आहे. त्यावरती थोडंसं कुंकू आणि एक पाण्याचा थेंब तुम्हाला वापरायचा आहे. त्यानंतर एक माचीसची गाडी तुम्हाला घ्यायची आहे आणि तिच्यावरती थोडासा कापूस गुंडाळायचा आहे, कारण या उपायासाठी ती आपल्याला उपयोगी पडणार आहे. आता या दोन जोड विड्याच्या पानांवर त्या ओल्या कुंकवाने देवीचा बीजमंत्र लिहायचा आहे. आजचा मंत्र आहे रीम. तर हा ब्रह्मचारिणी देवीचा बीजमंत्र आहे. अगदी काळजीपूर्वक आणि भक्तिभावाने ते अक्षर तुम्हाला त्या पानांवरती लिहायचं आहे. प्रत्येक देवीच्या रूपाचा एक विशिष्ट बीजमंत्र असतो, जसं की लक्ष्मी मातेचा श्रीम, तसंच आज दुसऱ्या माळेला ब्रह्मचारिणी देवीसाठी ह्रीम हा मंत्र आहे. तर हा मंत्र आपण पवित्र भावनेने देवी समोर लिहितो तेव्हा देवी अत्यंत प्रसन्न होते आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण करते. मंत्र लिहिल्यानंतर ती दोन जोडपानं देवी समोर ठेवायची आहेत, जिथे तुम्ही घटस्थापना केली आहे, किंवा फक्त अखंड दिवा लावून पूजा करत असाल तरी सुद्धा चालेल. त्या ठिकाणी तुम्ही ही पानं अर्पण करा आणि त्यानंतर देवी समोर बसून एक प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्रीम शक्तये नमः. तर हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळेला मनापासून म्हणायचा आहे. हा जप आणि विड्याच्या पानावर लिहिलेला बीजमंत्र दोघांचा संगम झाल्यावर देवीची कृपा तुमच्यावर निश्चित होते आणि जी काही कठीणात्मक इच्छा आहे तर ती पूर्ण होण्याचा मार्ग खुला होतो. तर हे विड्याचं पान तुम्हाला दिवसभर देवी समोरच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे पुढच्या माळेला या पानाचं काय करायचं आहे तर अगदी सोपं आहे. जसं आपण नवरात्रीच्या अखेरीस देवीला अर्पण केलेल्या माळा विसर्जित करतो त्याचप्रमाणे या विड्याच्या पानांचंही विसर्जन करायचं आहे. तुम्ही ती पानं नवमी किंवा दसऱ्याच्या दिवशी घट विसर्जनाच्या वेळी निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर हा उपाय अतिशय सोपा आणि प्रभावी आहे. श्रद्धा आणि भक्तीने केला तर तुमच्या जीवनातील दुःख, अडचणी, आर्थिक ताणतणाव, इच्छा आणि मनोकामना या सगळ्यांवर देवीची कृपा होऊन त्यातून मार्ग निघेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.